आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बीड ते तिरुपती. आता आपण फायनली पोहोचलो आहोत हैदराबादमध्ये. दर्शनाचा पास घ्यायचा होता आम्हाला, पण दर्शनाचा पास काय मिळाला नाही. आता आपल्यासोबत फॅमिली मेंबर पण आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करून बघू कसं वाटतंय काय नाही ते. म्हणजे तर मित्रांनो नमस्कार, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बीड ते तिरुपती बालाजीचा प्रवास पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये होईल तेवढं शक्यतो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रात्री आपण बीडून सात साडेसात वाजता निघालो होतो आणि आता आपण फायनली पोहोचलो आहोत हैदराबादमध्ये. कारण साडेचारशे ते पाचशे किलोमीटरचा प्रवास आम्ही रात्री इथं अडीच तीन वाजता पोहोचलो आणि एक ठिकाणी स्टे घेऊन आता फ्रेश वगैरे होऊन पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि चालू करूया पुढच्या प्रवासाला. आता आपण हैदराबाद बायपास बेंगलोर हायवेला आहेत आणि आता आपल्यासोबत फॅमिली मेंबर पण आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करून बघू कसं वाटतंय काय नाही ते. म्हणजे प्रवास कसा सुखात चालू आहे काय, याच्यामध्ये अजून काय बदल व्हायला पाहिजे याची आपण चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा सुरुवात करू आपल्या माऊली भैयापासून. माऊली भैया, कसं वाटेल तुला?
एकदम मस्त.
आपण रात्री किती सात वाजता निघालतो, तर रात्रीभर ड्रायव्हिंग केल्याच्या नंतर प्रवासामुळे तुला काय वाटतं, चेंजेस काय वाटतात का?
अं, एकदम मस्त वाटलं.
हा
अं, चारशे किलोमीटरचा प्रवास आम्ही सात ते दोन वाजेपर्यंत कंप्लीट केला आणि नंतर थोडीशी विश्रांती केली हैदराबादमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही सहाला निघलेलो आहेत.
हा हा
कोणता हायवे?
हे बेंगलोर हायवे.
बँगलोर हायवे निघत आहेत. एकदम झाडी आकर्षक आणि सुंदर आहे.
तर माझ्यापेक्षा जास्त ड्रायव्हिंग गणूभाईनच केली आहे, त्याच्यामुळे ड्रायव्हिंगचा जे एक्सपिरियन्स आहे ते आपण त्याला विचारू कशा प्रकारे वाटते ते. कसं वाटतंय गणूभाई तुला?
मस्त एकदम. आपल्या महाराष्ट्रापेक्षा इथं इकडचे बँगलोरचे असते.
रस्ते वगैरे सगळीकडे चांगले आहेत, आपल्याकडे पण रस्त्याची चांगली आता होईल ते समजा, पण इकडे अजून त्यापेक्षा चांगले आहेत समजा सिग्नल.
हा.
तर मित्रांनो, लांबचा प्रवास म्हणलं तर आपल्याला जास्त गरज असते आहाराची, आणि आहार जे आहे ते आपला पौष्टिक आहार असला पाहिजे. त्यासाठी आम्ही घरी येऊन डबा घेऊन आलेलो आहोत. बघू शकतो कशा प्रकारे चालू आहे आता. मस्त आज दुपारचं जेवण एक नंबर होणार आहे. आणि बाहेर हॉटेलला किती जरी आपण पैसे खर्च केला तरी असं जेवण आपल्याला कुठंच भेटत नाही.
तर मित्रांनो, रात्री आम्ही सहा वाजता तिरुपतीमध्ये आलो होतो. तर खाली रूम वगैरे करून दर्शनाचा पास घ्यायचा होता आम्हाला, पण दर्शनाचा पास काय मिळाला नाही. तर आता आम्ही निघालो वर तिरुमलाकडे आणि इथं जी आहे ती गाडी चेकिंगसाठी थांबलेली आहे. तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे इथं गाड्या वगैरे फुल ट्रॉफिकमध्ये जाम झाले. बघू आता चेकिंग कशी होते पण तुम्हाला दाखवतो, चला. हे अशा प्रकारे गाड्या चेकिंगसाठी लाईन लागलेली आहे आणि आपल्याला जायचं आता वर तिरुमला देवस्थान इथे. रात्रीचा मुक्काम खाली तिरुपतीमध्ये होता आणि आपल्यासोबत ते माऊली पण आहे. माऊली भाई, काय वाटेल तुला?
एकदम मस्त निसर्गरम्य वातावरण.
नाही, पण रात्री दर्शनाचा पास मिळाला नाही, याच्याबद्दल काय वाटतं तुला?
पास मिळाला नाही आणि दोन वाजता पास चालू होत असतोय, पण तो आम्ही साडेतीन वाजता थांबलो तरी पास कोणताही भेटला नाही. आणि मुळात म्हणजे त्यांची भाषा कळत नाही कोणती, इथं हिंदी तरी बोलावा त्यांनी.
बरेच लोकांनी आता इथल्या लोकांनी काही बिझनेसवाले आहेत त्यांना समजते, बाहेरून आले लोक वगैरे त्यांना जास्त हिंदीचा वगैरे मेळ लागत नाही. रात्री
त्यामुळं आता आम्ही डायरेक्ट पास न काढता दर्शनाला लागत आहेत. पाहू पुढे किती वेळ लागत आहे आपल्याला दर्शनासाठी. तर
बघू आता इथं चेकिंगलाच किती वेळ लागते सांगता येणार नाही. वर जाऊन रूम वगैरे भेटते का बघू.
एकदम निसर्गरम्य आणि पावसाचं वातावरण आहे,
भारी वाटायला सगळं.
हा एकदम.
इथं खालून जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची अशा प्रकारे चेकिंग केली जाते. सर्व बॅग वगैरे काढून गाडी एकदम क्लिअर चेकिंग करून वर पाठवून देते. आता आपण जे लाईनला लागलो ते आपल्याला रूम घेण्यासाठी ह्या लाईनला लागलेलो आहोत. तर जवळपास एक दीड तास झालं लाईनला थांबलो. तर आता काही वेळामध्ये रूम पण भेटणार आहे आणि ह्याच्यानंतर इथं टोकन नंबर दिल्याच्या नंतर पुन्हा तिकडे काउंटरला जाऊन आपल्याला त्याचं रूमचं हे भेटणार आहे. तर बघू आपण किती वेळ लागते ती.
तर मित्रांनो, हे आहे प्रसादालय. इथं एका हॉलमध्ये जवळपास एका टायमाला हजार एक लोक जेवण करू शकतात आणि चोवीस तास प्रसादालय सेवा ही चालू असते. अशा प्रकारे संपूर्ण बघू शकता तुम्ही, भरपूर असा मोठा हे हॉल आहे. ह्यामध्ये पूर्ण जेवणाची सोय व्यवस्थित. तर आता आम्ही प्रसाद घेऊन वर दर्शनाला वेळ असल्यामुळं आम्ही वरच्या साईडला जे चार पाच देवाचे आहे तिथं जवळपास त्या तिकडे दर्शनासाठी चाललो. तर माऊलीला माहिती जवळपास सगळं, तर ते सांगाल आपल्याला थोडक्यात.
ते बालाजीचे ते मुख्य मंदिर आहे, त्याच्या बाजूला पाच छोटे छोटे मंदिर आहेत. अं, पूर्ण डोंगराचा एरिया आहे, निसर्गरम्य वातावरण, अं, निसर्गाच्या सानिध्यामध्ये, अं, म- त्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक गाडी केली आहे स्पेशल आणि ते पाहण्यासाठी जात आहेत एकंदरीत.
ओके. इकडे वर तिरुमलाला आल्याच्या नंतर वरचे देव करण्यासाठी आपली गाडी एक ठिकाणी पार्क करायची आणि इथल्या लोकलच्या गाडीमध्ये बसून फिरायचं.
हे कशाला घ्यायचं? हे इथं गाडीत ठेवायचं राव.
इथं गाईड वगैरे सर्व सोबत त्यांच्यासोबत असतं. पर हेड दोनशे रुपये प्रमाणे इथले सगळे देव फिरून आणतात.
हे कशाला आणलं सोबत?
ते तिकडे जावं तिकडे मरणाची गर्दी, कुठं पण जा, आता खालीपासून जे कालात कालपासून ती फुल गर्दी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कालपासून ऊन आता पहिल्यांदा पडले आणि सकाळपासून पाऊसच चालू होता, धुकं नाही तर पाऊस. हे आहे पहिला पॉइंट आणि पहिल्या पॉइंटला इथं हे अशा प्रकारचं लोकेशन आहे, बघू शकतात आपण. हे लाईन लागली आहे सगळी एवढी मोठी. आता हे आहे महादेवाचं मंदिर आहे, दुसरा पॉइंट आहे. आणि बघू आपण पुढच्या ह्याला कसं आहे ते. अशा प्रकारे इकडं पण गर्दी भरपूर दिसायला लागली. बघू काय चालू आहे काय नाही ते. या वॉटरफॉल इथं. हे कला मित्रांनो इकडे बघायला मिळते. हे टॅचू सारखे पोज दिली यांनी, थोडी देखील यांच्यामध्ये हालचाल होणार नाही. तुम्ही बघू शकता हे बघा कशा प्रकारे कंटिन्यू अशा प्रकारे राहणं म्हणजे जोक नाही.